रसग्रहण, काव्यसौंदर्य, विचारसौंदर्य आणि भावसौंदर्य हे प्रश्न विद्यार्थ्यांना कठीण जातात आणि विद्यार्थ्यांचे इथेच मार्क्स जातात. या प्रश्नात तुम्ही आता पैकीच्या पैकी गुण मिळवाल. फक्त हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि त्यानुसार कृती करा. रसग्रहणाच्या प्रश्नाला एकूण गुण 4 असतात. यासाठी तुम्हाला कोणत्याही कवितेतील 2 ओळी विचारल्या जातील. रसग्रहणाचे उत्तर लिहित असताना आपण 3 पॅराग्राफमध्ये उत्तर लिहिणार आहोत. पहिला परिच्छेद आशय सौंदर्याचा, दुसरा परिच्छेद काव्य सौंदर्याचा आणि तिसरा परिच्छेद भाषिक वैशिष्ट्यांचा असेल. रसग्रहणाच्या पहिल्या परिच्छेदामध्ये तुम्ही आशय सौंदर्य लिहिणार आहात. तुम्ही आशय सौंदर्य असा मुद्दा लिहिला तरी हरकत नाही किंवा मुद्द्याचं नाव न टाकता पहिला परिच्छेद लिहिला तरीही चालेल. यामध्ये तुम्ही ज्या कवितेच्या ओळी दिलेल्या आहेत त्या कवितेचे कवी कोण आहेत, कवितेचे नाव काय आहे, कवितेचा काव्यसंग्रह कोणता आहे, कवितेचा विषय अगदी थोडक्यात किंवा मध्यवर्ती कल्पना किंवा संदेश किंवा संपूर्ण कवितेचा थोडक्यात सार आदी मुद्द्यांना धरून माहिती लिहावी. हा परिच्छेद मॅक्सिमम 5 ते 6 ओळींचा असावा. यापेक्षा जास्त ओळींचा समावेश इथे करू नका. प्रत्येक कवितेतील कोणत्याही 2 पंक्तींसाठी हे मुद्दे सर्वसाधारणपणे सारखेच राहतील. म्हणजे पहा, उत्तम लक्षण, भरतवाक्य किंवा खोद आणखी थोडेसे किंवा आणखी तुमच्या इतर कोणत्याही कवितेतील 2 ओळी आल्या तरी त्या प्रत्येक ओळींसाठी हा परिच्छेद सारखाच असेल. यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. त्यामुळे रसग्रहण लिहित असताना अगदी सोप्या पद्धतीने लिहा, म्हणजे तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. रसग्रहणाचा दुसरा परिच्छेद म्हणजे काव्यसौंदर्य. यामध्ये रसग्रहणासाठी ज्या ओळी दिलेल्या आहेत त्या ओळींचा सरळ सरळ अर्थ तुम्ही लिहायचा आहे. त्याचबरोबर या पंक्तींमध्ये कोणता रस आलेला आहे, कोणता अर्थालंकार आलेला आहे याविषयी माहिती लिहा. आणि ही सर्व माहिती लिहिण्यासाठी तुम्हाला कवितेचा भावार्थ बारकाईने अभ्यासणं गरजेचं आहे आणि म्हणूनच परीक्षेला जाण्यापूर्वी सर्व कवितेंचा भावार्थ जाणून घेऊन जा, म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. रसग्रहणाच्या तिसऱ्या परिच्छेदात भाषिक वैशिष्ट्ये हा परिच्छेद असेल. मुलांनो, रसग्रहणाचा प्रश्न सोडवताना प्रत्येक कवितेसाठी आशय सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्ये हे मुद्दे प्रत्येक कवितेसाठी साधारणपणे सारखेच असतील. त्यामुळे हे प्रत्येक कवितेसाठी पाठ करून ठेवा. फक्त काव्य सौंदर्य तुमचं बदललेलं असेल आणि त्यासाठी प्रत्येक कवितेचा अतिशय बारकाईने भावार्थ अभ्यासून ठेवा.
तुम्हाला आता या भाषिक वैशिष्ट्यांमध्ये कविता कुठल्या कवीची भाषाशैली कोणत्या प्रकारची आहे, उदाहरणार्थ ग्रामीण आहे की बोलीभाषा आहे, संवादात्मक आहे, या संदर्भात आपल्याला उल्लेख करायचा आहे. उदाहरणार्थ गेल्या वर्षी नववीमध्ये बोलीभाषेमध्ये वनवासी कविता होती, त्या पद्धतीचा उल्लेख तिथे करता येईल. किंवा तू झालास मूकसमाजाचा नायक ही संवादात्मक कविता आहे, तसा त्या पद्धतीने तिथे उल्लेख करता येईल. त्याचबरोबर कवितेमध्ये अलंकार कोणते आलेले आहेत, आंतरिक लय कसा आहे, नादमाधुर्य कसं आहे, या पद्धतीने या मुद्द्यांना धरूनही तुम्हाला भाषिक वैशिष्ट्ये लिहिता येतील. जर तुम्ही अशा पद्धतीने उत्तर लिहिलं तर तुम्हाला निश्चितच पैकीच्या पैकी गुण मिळतील. काव्यसौंदर्याचा प्रश्न परीक्षेमध्ये 2 गुणांसाठी विचारला जाईल. या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना पहिला परिच्छेद यामध्ये कोणती कविता आहे, कवितेचे कवी, कवितेचा विषय, कवितेचा काव्यसंग्रह हे मुद्दे लिहा आणि दुसऱ्या परिच्छेदामध्ये दिलेल्या ओळींचा सरळ सरळ अर्थ लिहा. तुम्हाला 2 पैकी 2 गुण निश्चित मिळतील. तुमच्या इयत्तेचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.